नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या Prime कॉम्प्युटर्सचा लाईव्ह घेणार आहोत. तर आता बघूया किती जण जोडले जातात. थोडा वेळ वेट करू आपण. Live chat सेटिंगचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे आपण असू देत. नमस्कार मित्रांनो, आज आपण आता मागील काही दिवसापासून सातत्याने आपण Prime Computers या आपल्या YouTube चॅनलच्या माध्यमातून सतत शेतकरी बांधवांशी संबंधित महत्त्वाच्या व वेगवेगळ्या अशा शासकीय योजनांची माहिती देण्याचं आपण कार्य करत आहोत. हे लाईव्ह घेण्याचं कारण असं की काही ज्या माहिती आहेत शासकीय योजनेच्या ते थोडक्यात मांडता येणं अशक्य असतं, म्हणूनच आपण आज हा लाईव्ह घेतलेला आहे. बघूयात अजून किती जण जोडले जातात, थोडा वेळ वेट करू. अजून हळूहळू बऱ्यापैकी जण वाढतायत. Okay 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 okay, 5 6 7 8 9 10. ठीक आहे, चला आपण आता हा आपला लाईव्ह सुरू करूयात. तर सर्वप्रथम आज आपण एक जी महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे पीक कर्ज. मित्रांनो, आपण सर्व शेतकरी बांधव आहोत, त्यामुळे दरवर्षी साधारण एप्रिल, मे, जून या महिन्यामध्ये पीक कर्ज वाटप करत असताना आपल्याला मागवली जाते आणि यामुळे आपले अनेकदा, चला एक मिनिट मी चॅट ओपन करून घेतोय, ते हाईड झालेलं आहे जर ओके. तर बऱ्याच दिवसापासून KCC हे नाव ऐकत होतो. KCC म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड. हॅलो, क्षमस्व मित्रांनो, काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे आपल्या लाईव्ह मध्ये अडथळा येतोय. मी एक मिनिटात तुम्हाला कंटिन्यू करतो.